बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान झालं आणि 16 जानेवारीला निकाल जाहीर झाला. आता नूतन नगरसेवकांचं लक्ष महापौर पदाच्या सोडतीकडे आहे. अशा परिस्थितीत महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत 22 जानेवारी रोजी काढण्यात येईल असं शासनानं जाहीर केलंय. त्याचा अध्यादेश आज काढण्यात आला. 22 जानेवारीला सकाळी 11 वाजता मुंबईतील मंत्रालयात निघणाऱ्या महापौर आरक्षण सोडतीकडे नूतन नगरसेवक आणि राजकीय नेत्यांचंही लक्ष लागून राहिलंय. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांची निवडणूक पार पडली आहे. 29 महापालिकांपैकी महायुतीला 24 महानगरपालिकांमध्ये बहुमत मिळालंय. मुंबई वगळता अन्य महापालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार निवडणूक झाली, पण महापौर पदाचं आरक्षण निवडणुकीपूर्वी जाहीर झालं नव्हतं. त्यामुळं अजून तरी इच्छुकांकडून महापौर पदावर थेट दावा होत नाही. अशा परिस्थितीत आज राज्य शासनानं महापौर आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलाय. 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता मंत्रालयात महापौर पदासाठी आरक्षण सोडत होईल. त्यानंतरच महापौर पदासाठी खऱ्या अर्थानं इच्छुकांची मोर्चे बांधणी सुरू होणार आहे. Kolhapur महानगरपालिकेत यंदा प्रथमच महायुतीनं बहुमताचा आकडा गाठला असून 81 जागांपैकी महायुतीचे 45 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामुळं महायुतीचाच महापौर होणार हे निश्चित असून आरक्षण सोडतीनंतर या पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे ठरणार आहे. Kolhapur महापालिकेत भाजपचे सर्वाधिक म्हणजे 25 नगरसेवक निवडून आल्यानं या पक्षालाच महापौर पद मिळण्याची शक्यता आहे. तर शिवसेनेनंही महापौर पदावर दावा सांगितला असून आरक्षण सोडतीनंतर इच्छुकांची नावं समोर येतील.